रक्त हे निर्माण करता येत नाही, तर ते दान करावे लागते. समाजभान जपत चौदा जून रोजी जागतिक रक्तदान दिनानिमित्त सर्वांनी रक्तदान शिबिराचे आयोजन करावे, तसेच समाजकार्यात सहभाग घ्यावा असे आवाहन बालाजी ब्लड बँकेकडून करण्यात येत आहे.
Audio Jungle. Audio Jungle.
चौदा जून रोजी जागतिक रक्तदान दिनानिमित्त सामाजिक संस्था, सार्वजनिक मंडळे, ग्रामपंचायत, संघटना यांनी समाजभान राखत रक्तदान शिबिरे आयोजित करावी असे आवाहन बालाजी ब्लड बँक यांच्या वतीने करण्यात आले आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान असून एका व्यक्तीने केलेल्या रक्तदानामुळे तीन रुग्णांचा जीव वाचू शकतो. या महत्त्वपूर्ण रुग्णसेवेत साताऱ्यातील बालाजी ब्लड बँक गेले दहा वर्ष कार्यरत आहे. आजपर्यंत सामाजिक जनजागृती करत बालाजी ब्लड बँकेकडून अनेक रक्तदान शिबिरे राबवण्यात आली. यासाठी विविध सामाजिक संघटनांनी मोलाचे सहकार्य केले. त्यामुळे आजपर्यंत गरजू रुग्णांना सहज रक्तपुरवठा उपलब्ध होण्यासाठी मोठी मदत झाली आहे. त्यामुळे येत्या चौदा जून रोजी जागतिक रक्तदान दिनानिमित्त विविध सामाजिक संघटनांनी जास्तीत जास्त प्रमाणात रक्तदान शिबिरे आयोजित करावीत, यासाठी लागणारी सर्वतोपरी मदत बालाजी ब्लड बँक करेल असे आवाहन बालाजी ब्लड बँकेकडून करण्यात आले आहे.
हं? अचानक होणारे अपघात, deliveries, thalassemia patient thalassemia patient यांना दर पंधरा दिवसाला रक्ताची गरज असते. आपली ब्लड बँक हे थॅलेसिमिया पेशंटला मोफत रक्त देते. चौ येत्या चौदा जून रोजी वर्ल्ड ब्लड डोनेशन डे म्हणून साजरा केला जातो. तर शाळा, कॉलेजेस, अकॅडमीज या शाळा, कॉलेजेस, अकॅडमीज, ग्रामीण भागात ग्रामपंचायत, सरपंच या सर्वांनी जास्तीत जास्त ब्लड डोनेशन कॅम्प भरवण्यात येतील याची दक्षता घ्यावी. तर रक्त हे बनवता येत नाही, हे फक्त दानच केले जाते. म्हणूनच म्हणतात ना, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. बालाजी ब्लड बँकतर्फे जास्तीत जास्त मदत होईल याची आम्ही दक्षता घेईल. ब्लड डोनेशन कॅम्प भरवता येतील याची तुम्ही दक्षता घ्या. ब्लड डोनेशन कॅम्प भरवण्यात लागणारे सर्व काही मदत आम्ही करू. जर आपणास ब्लड डोनेशन कॅम्प भरवण्यात असते येत असेल तर संपर्क आहे nine eight three four nine seven nine seven five. आपण जास्तीत जास्त सहकार्य करावे आणि येत्या चौदा जून रोजी जास्तीत जास्त कॅम्प भरवण्यात येतील, ब्लड डोनेशन कॅम्प भरवता येतील याची सर्व लोकांनी दक्षता घ्यावी.
थांब आता ह्याच्यावर घे.
रोल.
आटत नसतो कधी रक्ताचा झरा, दर तीन महिन्यांनी रक्तदान करा. म्हणूनच म्हणतो की चौदा जूनचं रक्तदान र चौदा जून रक्तदान दिनाचं औचित्य साधून जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान शिबिरं आयोजित करावी अशी आमची मनापासून इच्छा आहे. आणि ह्यासाठी जी काही सर्व मदत लागेल, मार्गदर्शन लागेल, ती बालाजी ब्लड बँकतर्फे तुम्हाला पुरवण्यात येईल. धन्यवाद. कॅमेऱ्यात बघायचं
कुठेही बघायचं, काय प्रॉब्लेम नाही.
कुठेही बघ.
नाही, मी विचारते एकाच ह्याच्यात तसं बघते
It's
नाही नाही, असं इकडे इकडे आपलं
मी,
कुठेही बघा.
आपलं कॉमन आपण करतो ना, जसं पाहतो का नाही तसं फक्त पाहिजे.
दोन्हीकडे असं बघू. ठीक आहे,
Okay, roll.
Okay. Balaji blood bank Satara ही गेल्या दहा वर्षापासून गरजू रु रुग्णांना चोवीस तास अत्यावश्यक सेवा देत आहे. आपल्या ब्लड बँकेच्या शाखा लोणंद, म्हसवड, कराड, सांगली, सातारा ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये तालुका लेवलला सुद्धा आहेत. चौदा चौदा जून हा दरवे दरवर्षी जागतिक रक्तदाता दिन म्हणून साजरा केला जातो. जे नेहमी रक्तदान करतात दर तीन महिन्याला, तर हे त्यांना माहिती असतं, पण गावोगावी लोकांना हा दिवस जास्तीत जास्त माहिती नसतो. तर ह्या लेवलला आपण असं करू शकतो की जे गावातील सरपंच असतात किंवा ग्रामसेवक असतात, ही लोकं जास्तीत जास्त त्या दिवशी रक्तदान शिबिरं घेऊ शकतात आणि तुम्ही रक्तदान शिबिरं घेऊन आम्हाला सहकार्य करा. हे सोडून आपल्याकडे सामाजिक संस्था असतात, शाळा असतात, कॉलेजेस असतात, अकॅडमी लेवलला मुलंसुद्धा आहेत, तर ह्या लोकांनीसुद्धा पुढं येऊन त्या दिवशी हा दिवस सगळ्यांनी मिळून साजरा करावा. आणि जर तुम्हाला कुणाला रक्तदान शिबिरं घ्यायची असेल तर आमच्या ब्लड बँकेचा नंबर आहे nine one seven five one seven seven six seven six किंवा एक्क्याण्णव पंच्याहत्तर सतरा शहात्तर शहात्तर ह्या नंबरला फोन करून रक्तदान शिबिर जास्तीत जास्त आयोजित करावी आणि हा दिवस आपण सगळ्यांनी मिळून साजरा करण्यात यावा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला.